नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आज आपल्या शेगावचा आराध्य दैवत संत गजानन महाराज यांचा पालखी सोहळा हे शेगावकरता पंढरपूरून वापस आले आणि त्यानिमित्त चिखली खामगाव या रोडवर जो टोल नाका होता तो टोल नाका माननीय चिखलीचे आमदार माननीय श्वेताताई महाले पाटील यांनी प्रत्येक वाहनाकरता हा टोल नाका मोफत केला आहे. या टोल नाक्यावर कसल्याही प्रकारचं कोणत्याही वाहनधारकाला आज अडवण्यात येत नाही. तर आपण बघू शकता मित्रांनो, आलेली आहे ही गाडी पूर्ण टोल मुक्त आहे. बघा, ही पण भावी भक्तांची गाडी आलेली आहे, ही पण टोल मुक्त केलेली आहे. तर आज हे आपले चिखली शहराचे माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्यामुळे सर्व वाहनधारकांना आज फार मोठा दिलासा मिळाला आहे. आपण बघू शकता. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा.